रत्नागिरीमध्ये उदय सामंत आणि किरण सामंत यांनी मदत केली नाही दिल तिकडे त्यांना जावं लागलं लीड मिळालं नाही लोकसभेमध्ये अनेक मतदारसंघामध्ये कधी राष्ट्रवादीने कधी भाजपने कधी शिवसेनेने असे काही जे काही आरोप प्रत्यारोप होत आहे आता त्या आरोप प्रत्यारोपवर आम्ही सर्वांनी पडदा टाकलेला आहे ज्या काही तक्रारी कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्याचे किंवा उमेदवाराच्या असतील त्यांनी त्यांच्या नेत्यांकडेच मांडाव्यात आणि या संदर्भामध्ये आठ तारखेला जे एन डी एचं सरकार स्थापन होणार आहे त्यानंतर या तिन्ही प्रमुख नेत्यांची एक बैठक होऊन झालेल्या ज्या ज्या चुका आहेत त्या कोणत्याही पक्षाचा असो त्याच्यावर योग्य तो समज किंवा योग्य त्या कारवाईचा जो काही संकेत या नेत्यांनी दिलेले आहेत म्हणून आता प्रसारमाध्यमा मा, मागे किंवा सर्वासमोर या गोष्टीची चर्चा करू नये असे आम्हाला सस्पष्टपणे आदेश दिलेले आहेत निवडणुकीच्या काळामध्ये कोणत्याही अधिकाराला धमकी देता येते निवडणूक ही निवडणुकीच्या दृष्टी याच्याने प्रक्रिया होत असते त्यामध्ये धमकीवर निकाल दिले जात नसतात कीर्तिकारासंदर्भामध्ये ते स्वतःच राष्ट्रपतीकडे त्यांनी निवेदन दिलेलं आहे त्यात इलेक्शन कमिशनर त्यावर योग्य तो निर्णय घेईल याचा आणि मुख्यमंत्री साहेबांचा काहीही संबंध नाही केतीकऱ्यांचा विषय निघालेला आहे ती कारवाई होणार होती कारण की असं होतं का सपोर्ट केला आहे हे आपल्या मुलाला आणि आपल्या पक्षाला सपोर्ट केला नाही असं समोर येते आता हे सर्व आठ तारखे यावर चर्चा होईल विधान परिषदेमध्ये सर्व तुम्ही आमने सामने आलेले फॉर्म भरले मोठा विसंवाद आहे महायुतीमध्ये कसे लढणार एकत्रच लढणार आहेत की प्रत्येक जण वेगवेगळी कोण मध्ये आम्ही विधानसभेला सर्व एकत्रितपणे लढू आमच्यामध्ये कोणताही वादविवाद नाहीये फक्त आमच्या जे काही ओवर कॉन्फिडन्समध्ये किंवा ज्या सर्वेच्या रिपोर्टमुळे जो गोंधळ उडाला त्यामुळे ज्यांचा फायदा झाला ते आज आनंदात आहेत परंतु पुढच्या वेळेला अशा चुका आमच्या हातून होणार नाही याची आम्ही काळजी घेतो याच्यावर निर्णय वरिष्ठ नेते मंडळी घेतील आणि तो निर्णय दिल्लीत घेतला जाईल त्याच्याबद्दल आम्ही काही बोलणं चांगलं ठरणार सर आपण जर बघितलं तर अशी माहिती की म्हणजे भाजपाच्या काही नेत्यांनी केंद्रातील भाजपाच्या एका नेत्यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला असल्याची माहिती मिळते तुम्हाला काय वाटतं एनडीए मध्ये उद्धव ठाकरेंना घेतलं जाईल सध्याला अफवाचा बाजार गरम आहे कोण कुठं जाणार आहे कोण कुठं फुटणार आहे या सर्व चर्चेला काहीही अर्थ नाहीये आठ तारखेला मोदी साहेब हे पंतप्रधान पदाची शपथ घेतील त्यानंतरच्या ज्या काही घटना होतील त्याच्यावर कदाचित आपल्याला विचार करता येईल परंतु अशा कोणत्याही अफवावर आता आम्हालाच असं वाटतं की कोणी विश्वास ठेवू नये हे आपल्या माध्यमातून मा मी सर्वांना सांगतो घेतला जाईल का आणि कारवाई केली जाईल निश्चित निश्चितच आढावा घेतला जाईल आणि ज्यांनी काम केलं नाही त्या पदाधिकारी असेल का नेता असेल त्यांच्यावर निश्चित कारवाई केली श्रीकांत शिंदे नवे गटनेते असतील का लोकसभेमध्ये आपल्या पक्षाचे नाही हे ठरवण्याचा अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला आहेत आज ते दिल्लीला जात आहेत उद्या पक्ष कार्यालयात या संदर्भात एक बैठक आयोजित केलेली आहे बैठकीमध्ये सर्व खासदार उपस्थित राहतील आणि ते सर्वांमध्ये एखादा जो ठराव घेतील हो त्या नावाला मान्यता देण्यात येईल एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट